नियमात न बसणाऱ्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे लाभ सोडावे असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. तर लवकरच बहिणींना 2100 रुपये देणार असंही बावनकुळेंनी सांगितलंय.
न येणाऱ्या लाभार्थ्यांनी स्वतःहूनच काही लाभ सोडला तर बरा आहे, नाहीतर सरकार स्क्रुटनी करेल आणि सरकार स्क्रुटनी करून नियमात जे नसेल त्यांना कमी करेल, जे नियमात आहे त्यांच्याकरता परमनंट लागू आहे. म्हणजे आमचं सरकारने ठरवलं आहे की लाडक्या बहिणीची योजना ही तर आम्ही देऊच, ती आमचं सरकार असेपर्यंत, जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत ती राहील. आणि आम्ही 2100 रुपयाचा शब्द दिला आहे, जेव्हा आम्हाला सरकारला आमची कॅबिनेट तयार होईल तेव्हा तोही शब्द पूर्ण करू.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता राज्य सरकारच्या मार्फत सर्व स्तरावरून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत युद्धस्तरावर हालचाली सुरू करण्यामध्ये आल्या आहेत. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला देखील पाहिलेच असेल की आता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत आता घोषणा केली आहे. त्यांनी थेट आता हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा केली असून तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा होऊन जातील. यासोबतच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल एक मोठे विधान केले असून नेमका ऑगस्ट महिन्याचा हप्ता आज किती जिल्ह्यामधील पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे याची देखील सविस्तर अशी माहिती त्यांनी जाहीर केली आहे आणि तो देखील व्हिडिओ तुम्हाला आजच्या या बातमीमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. तसेच आजच्या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारच्या मार्फत लाडकी बहीण योजनेमध्ये मागील काही दिवसापासून लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू करण्यामध्ये येत आहे आणि यानुसार आतापर्यंत राज्यामधील 26 लाखांपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत अपात्र करून त्यांना थेट योजनेमधून बाहेर देखील काढण्यामध्ये आले आहे. आणि आता याच अपात्र महिलांची यादी व नेमक्या ऑगस्ट महिन्यासाठी कोणत्या जिल्ह्यामधील किती महिला पात्र झाल्या असतील याची देखील सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे व प्रत्येक जिल्ह्यामधील पात्र महिलांची संख्या व नावे देखील तुम्ही या यादीमध्ये पाहू शकता आणि त्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग लाडक्या बहिणींनो, mukhymantri Majhi ladki bahin yojana जून 2024 मध्ये सुरू करण्यामध्ये आली होती. तेव्हापासून आतापर्यंत राज्यामधील पात्र असणाऱ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकूण 13 हप्ते राज्य सरकारने जमा केले आहेत व या चालू ऑगस्ट महिन्याचा 14 हप्ता देखील आजपासून राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येत आहे. तसेच या 14 हप्त्यासाठी पात्र असणाऱ्या महिलांची यादी राज्य सरकारने पोर्टलवर अपलोड केली असून आतापर्यंत राज्य सरकारने राज्यामधील नेमक्या किती जिल्ह्यामधील किती महिला पात्र केल्या आहेत व तुम्ही या येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र झाला आहात का नाही याबद्दलची थोडक्यामध्ये माहिती एका व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजून घेऊया.
महायुतीत सत्तेत आल्यानंतर तिजोरीत खडखडाट निर्माण झालाय. त्यामुळे आता सरकारनं लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्याचा सपाटाच लावलाय. त्यामध्ये आतापर्यंत तब्बल 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. तर आता आणखीन 26 लाख लाडक्या बहिणींची चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाडक्या बहिणींची चौकशी सुरू आहे पाहूया.
तर मग तुम्ही व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून राज्यामधील सध्या सुरू असलेल्या पडताळणीबद्दलची माहिती जाणून घेतली असेल, परंतु सध्या देखील राज्यामधील 26 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींची गृह चौकशी म्हणजे घरी जाऊन चौकशी करण्यामध्ये येते आणि चौकशी अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करण्यामध्ये येते. यामध्ये नागपूर जिल्ह्यामधील 5,19,267 एकूण पात्र लाडक्या बहिणींपैकी 95,400 लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू करण्यामध्ये आली असून पुढील 2 दिवसामध्ये ही पडताळणी पूर्ण होऊन जाईल. आणि यानंतर अमरावती जिल्ह्यामधील 6,78,000 एकूण पात्र लाडक्या बहिणींपैकी 59,837 लाडक्या बहिणींची पडताळणी देखील सुरू आहे आणि ही देखील पडताळणी पुढील 2 दिवसामध्ये पूर्ण करण्यामध्ये येणार असून यांची देखील यादी पुढील 2 दिवसामध्ये पोर्टलवर राज्य सरकारच्या मार्फत अपलोड करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर या देखील जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारच्या मार्फत वाटप करण्यामध्ये येतील. यानंतर सध्या सुरू असलेल्या पडताळणीमधील तिसरा जिल्हा आहे गोंदिया जिल्हा व गोंदिया जिल्ह्यामधील 3,12,210 एकूण पात्र लाडक्या बहिणींपैकी 33,364 लाडक्या बहिणींची पडताळणी सध्या सुरू आहे आणि यांची देखील पुढील 2 दिवसामध्ये पडताळणी पूर्ण होईल. आणि यानंतर ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वाटप या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत सुरू करण्यामध्ये येणार आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यामधील एकूण 15,35,000 पात्र लाडक्या बहिणींपैकी 1,50,000 लाडक्या बहिणींची पडताळणी सध्या सुरू आहे. व अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामधील 11,26,000 एकूण लाडक्या बहिणींपैकी 1,25,000 लाडक्या बहिणींची पडताळणी राज्य सरकारच्या मार्फत सुरू करण्यामध्ये आली आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामधील 10,35,000 लाडक्या बहिणींपैकी 92,000 लाडक्या बहिणींची पडताळणी सध्या सुरू करण्यामध्ये आली असून यावरील सर्व जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींची पडताळणी पुढील 2 दिवसामध्ये पूर्ण करण्यामध्ये येणार आहे. आणि हे काम अगदी युद्धस्तरावर राज्य सरकारच्या मार्फत सुरू आहे आणि यामध्ये स्वतः महिला आणि बालविकास विभागाने जातीने लक्ष घातले आहे आणि या विभागाचे अधिकारी देखील या पडताळणीकडे विशेष लक्ष देऊन आहेत. आणि वरील सर्व जिल्ह्यामधील पात्र महिलांची यादी पुढील 2 दिवसामध्ये पोर्टलवर अपलोड करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर लगेचच या जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची मागणी देखील महिलांकडून खूप दिवसापासून करण्यामध्ये येत होती, परंतु अखेरकार आता आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यावर विधान केले असून लवकरच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्यामध्ये येणार असल्याची माहिती त्यांनी जाहीर केली आहे. व साधारणतः याच ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यापासून हा वाढीव हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतो, कारण की सध्या सणासुदीचा महिना सुरू असून या महिन्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये वाढीव हप्त्याचे पैसे जर राज्य सरकारने जमा केले तर त्यांना कुठेतरी हे पैसे त्यांच्या संसारामध्ये आणि सणासुदीला खरेदीसाठी काम येऊ शकतात. आणि हीच बाब लक्षामध्ये घेता राज्य सरकार नक्की याच ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यापासून हा वाढीव हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. तसेच लाडक्या बहिणींनो, सध्या सुरू असलेल्या 6 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची पडताळणी पूर्ण झाली की लगेच तुमच्या देखील जिल्ह्याची पडताळणी सुरू करण्यामध्ये येऊ शकते आणि त्यासाठी तुम्हाला आधीच आम्ही सतर्क करत असून तुमच्याकडे तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमचे ओरिजिनल आधार कार्ड, तुमचे राशन कार्ड आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे बँक पासबुक अशा प्रकारची सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे आहेत व ज्या पण दिवशी तुमच्याकडे अंगणवाडी सेविकांच्या मार्फत तुमची पडताळणी करण्यामध्ये येईल व तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या खात्याची तपासणी करण्यामध्ये येईल, त्यावेळेस तुम्हाला त्या मागतील तिथी कागदपत्रे देऊन त्यांना सहकार्य करायचे आहे. व या ऑगस्ट महिन्यासाठीच नव्हे तर यापुढे लाडकी बहीण योजनेचा आर्थिक लाभ कायमस्वरूपी मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची पात्रता दर्शवायची आहे. यासोबतच यामधील दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण देशभर मोठ्या जल्लोषामध्ये साजऱ्या करण्यामध्ये येणाऱ्या गणेश उत्सव आणि दिवाळी या सणाच्या अगोदर राज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी केंद्र सरकारच्या मार्फत एक मोठे गिफ्ट जाहीर करण्यामध्ये आले आहे आणि त्याची देखील अपडेट केंद्र सरकारने जाहीर केली असून त्याचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला उद्या याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये राज्यामधील प्रत्येक पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारच्या मार्फत एक वेगळी रक्कम किंवा अतिरिक्त अनुदान जमा करण्यामध्ये येणार आहे व ते किती रुपयांचे अनुदान असेल व त्यासाठी केंद्र सरकारने कोणते नवीन नियम लागू केले आहेत आणि कोणकोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा करण्याचे नियोजन केंद्र सरकारने केले आहे याची देखील सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे, जेणेकरून उद्या आम्ही तो व्हिडिओ पोस्ट केला की लगेचच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनमध्ये मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकाल. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपले चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.